पंतप्रधान आमचे आहेत, मुख्यमंत्री पण आमचे, आमदार पण आमचे, तर नगरसेवक पण आमचाच हवा. पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
संध्याकाळी आम्हा सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना असा एक मेसेज आलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका हे युतीवर लढल्या जातील. आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. युती व्हावी हे सगळ्यांची इच्छा आहे, पण युती हे योग्य रीतीने झाली पाहिजे. आमच्या लक्षात आम्हाला असं सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्षाला काहीतरी 122 पैकी 54 का 55, 54 सीट काहीतरी भारतीय जनता पक्षाला देण्यात येणार आहे आणि त्यापैकी कल्याण पूर्वेत फक्त आणि फक्त 7 सीट दिली जात आहे भारतीय जनता पक्षाला. हा फार दुर्दैवी पॉईंट आहे. आम्ही सगळेजण, सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याचा निषेध करतो आणि हे आम्हाला मान्य नाही असं आम्ही जाहीर करतो. आणि एक आम्ही आमच्या पक्षाला आम्ही विनंती करू इच्छितोय की आम्हाला कल्याण पूर्वेत कुठल्याही परिस्थितीची युती आम्हाला नकोय आणि आम्ही इथे कल्याण पूर्व विधानसभेत आम्ही महानगरपालिकेच्या इलेक्शन पक्षांना विनंती आहे की आम्ही मैत्रीपूर्ण इथून इलेक्शन आम्ही लढणार आहोत. हे पक्षांनी कृपया आम्हाला त्याची परवानगी द्यायला पाहिजे, कारण की 7 सीट म्हणजे हा सरळ सरळ कल्याण पूर्वेतल्या कार्यकर्त्यांचा तोंडावर एक थापडा आहे आणि ते आम्हाला स्वीकार नाही आहे. आणि त्याचमुळे आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती करू इच्छितोय की आपण कल्याण पूर्वेत मैत्रीपूर्ण लढत ची परवानगी आम्हाला द्यावी.
सगळ्यांना नमस्कार. आज इथे जी लोक जमलेली आहेत ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे तिकीट वाटप झालंय त्याची नाराजी आहे. आता आपल्याला बीजेपीला हे कळलं पाहिजे की कल्याण पूर्वमध्ये बीजेपी ही नव्हतीच. ज्या वेळेला आमदार गणपत गायकवाड उभे राहिले बीजेपीमधून, तर त्यावेळेला त्यांनी 9 सीट निवडून आणल्या आणि नंतर करोनामुळे ते इलेक्शन लेट गेलं. आता जर तुम्ही 122 आहात तर तुम्ही 7 तिकीट देऊन आमचा अपमान करताय का? आणि रवींद्र चव्हाण साहेबांना कळलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रात बीजेपी वाढवता आणि कल्याणमध्ये त्याचं स्लोप करता का?
सोप करता का? हे रवींद्र दादांना कळलं पाहिजे. आणि जर तुम्ही एवढ्या महिला आहेत, एवढे पुरुष आहेत, तुम्ही बूथ कमिट्या करा, तुम्ही पन्ना प्रमुख करा, तुम्ही हे करा ते करा, कायम बीजेपीमध्ये महिलांना काम आहे आणि सगळ्यांना पुरुषांना पण काम आहे. जर एवढं कार्यरत जर एवढ्या महिला पुरुष असतील तर तुम्हाला बीजेपीच्या इथे 7 तिकीट देऊन काय तुम्ही उद्देश साध्य केलं? बरं जाऊ दे, तुम्हाला तिकीट द्यायचं होतं ना, थांबा जरा, तिकीट द्यायचं होतं ना 7, मान्य आहे आम्हाला. तुम्ही 8 दिवस आधी का डिक्लेअर केलं नाही? ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. मी पक्षाला विनंती करते, तुम्ही काय एवढं लेट तिकीट दिल्या? बरं 2 दिवसा, उद्याचाच दिवस आहे, परवापासून काहीतरी तिकीट भरणं मागे घेणं का आहे, तो एक भाग वेगळा आहे, पण असं करायला नको पाहिजे. तुम्ही मैत्री मैत्री म्हणता, ही मैत्री नाही आहे, हे दुश्मन आहे. समजलं ना? हे दुश्मन आहेत.
कार्यकर्त्यांची नाराजगी आहे. युती झालं तर आम्ही सगळे राजीनामा देणार, सगळे राजीनामा देणार, इथेच देणार. तिन्ही मंडळ अध्यक्ष राजीनामा देणार, तिन्ही महिला अध्यक्ष राजीनामा देणार.
आम्ही कल्याण पूर्वमध्ये जेवढी पण बीजेपीची कमिटी आहे, जर आमचा स्वीकार झाला नाही आमच्या मागण्या, तर प्रत्येक कार्यकर्ता कमळ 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 याचा राजीनामा देणार.
पहिल्या आमदारकीला पण बंडखोरी केली, आता पण बंडखोरी केली, तरी किती सहन करायचं?
दुसऱ्याला पण केले युती फक्त नावाची.
आमची कॅपॅसिटी नाही. आम्ही स्वबळावर लढणार आहे, स्वबळ दाखवून देणार आहे कल्याण डोंबिवलीची महानगरपालिका.
शिवसेना को वोट करो तो वहाँ महायुति आती ही नहीं है।
नहीं चाहिए महायुती.
तो उनको काय के लिए जरूरत है महायुति की? कोई जरूरत नहीं है।
हमको भी जरूरत नहीं महायुति.
सरळ आमदारांचं आणि बीजेपी कार्यकर्त्यांचं कल्याण पूर्वमध्ये खच्ची करण्याचं काम हे होत आहे युतीमध्ये, हे दिसून येतंय.
यासाठी युती हे केलंय, बरोबर, यासाठी युती केलंय.
फक्त बीजेपीच का, बीजेपीच्या कार्यकर्त्यांचाच बळी का, हा प्रश्न आहे खरं तर आम्हाला.